हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एकादशीला म्हणजे चैत्र एकादशी, कामदा एकादशीला अतिशय आपल्याला प्रभावी उपायाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर कामदा एकादशीचे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला केले जाते. यावर्षी हे व्रत शुक्रवारी म्हणजेच एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस आजच्या दिवशी पाळले जाणार आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी भगवान विष्णूंची यथायोग्य पूजा केल्याने भक्तांना ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते. तर हिंदू धर्मात एकादशीचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि याशिवाय या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. कामदा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवणे आणि काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. कामदा एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने साधकाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळू मिळते आणि कामदा एकादशीच्या दिवशी कोणते उपाय आपल्याला नेमके करायचे आहेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे कामदा एकादशीची तिथी. तर चैत्र महिन्यातील एकादशी तिथी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू हो झालेली आहे आणि आजच्या दिवशी म्हणजे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार एकोणीस एप्रिल रोजी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. यावेळी या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे ही तारीख अत्यंत शुभ मानली जात आहे. तर कामदा एकादशीला येणारे शुभ योग कोणते? तर रवी योग, वृद्धी योग, मघा नक्षत्र योग. तर रवी योग हा सकाळी पाच वाजून एकावन्न पासून ते सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे आणि वृद्धी योग हा सकाळपासून ते रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मघा नक्षत्र पहाटेपासून सकाळी दहा वाजून सत्तावन्न पर्यंत असणार आहे. तर कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला नेमके काय उपाय करायचे आहेत ते पाहूया. कामदा एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी आपल्याला जर कुठे तीर्थाच्या ठिकाणी जर स्नान करणे झाले तर अत्यंत शुभ असते.
त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून आणि दुधात केशर मिसळून आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. असे केल्याने साधकाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. तुमच्या कुंडलीत गुरुग्रह जर कमजोर असेल तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हळदीच्या सात गाठी अर्पण कराव्यात. असे केल्याने साधकाच्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतरून तुमच्या जीवनात काही अडथळे येत असतील तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अकरा पिवळी फुले अर्पण करावीत. यासोबत विष्णू चालिसाचे पठण करावे. असे केल्याने आपले जे मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. कामदा एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एक माळ जप आपण करावे. यासोबतच अन्नदान करावे. असे केल्याने साधकाला सर्व प्रकारच्या समस्येचे निराकरण होते. कामदा एकादशीला तुळशीच्या पाच पानांना हळद लावून भगवान विष्णूंना अर्पण करा. यानंतर ओम भूरिदा भूरी देहिनो मा दंभ्र भूर्या भर भूरी घेदिन्द्र दित्ससी ओम भूरिदा त्यसी श्रुता पुरुत्रा शूरवृतहन या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची कृपा मिळेल आणि आर्थिक संकटातूनही आराम मिळेल. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर शमीच्या रोपाचीही पूजा करा. यासाठी पिठाचा दिवा लावा आणि त्यात कापूर आणि हळद घाला. असे केल्याने अडकलेले पैसे परत मिळतील आणि ग्रह नक्षत्रावरही शुभ प्रभाव पडतील. एकादशीच्या दिवशी पाण्यात गंगाजल घालून स्नान करून पितरांना अर्पण करावे. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने दान करावे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषही दूर होतो. तसेच या उपायाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचे वरदान देतात. एकादशीच्या दिवशी मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना सात्विक वस्तू अर्पण करा आणि प्रसादात तुळशीची डाळ अवश्य वापरा. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. तर न चुकता आपल्याला एकादशीच्या दिवशी या प्रकारे आपल्या हातून जेवढे उपाय घडतील ते आपण उपाय करावेत आणि सेवा कराव्यात, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या संसारामध्ये आपल्याला सुख समृद्धी लाभते आणि बिना अडथळ्यांची आपले कामे पार पडत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.